संगमनेर तालुक्यात कोकणगाव परिसरात कोल्हारगोटी महामार्गावर संगमनेरकडून शिर्डीकडे देवदर्शनासाठी निघालेल्या स्लीपर कोच ट्रॅव्हल आणि लोणीच्या दिशेने येणाऱ्या आंब्यांनी भरलेल्या ट्रकची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले असून सहा ते सात जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर संगमनेर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपासाला सुरुवात केली आहे. अकोले आणि संगमनेर तालुक्यात सकाळपासून वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली आहे. संगमनेरमध्ये काही ठिकाणी जोरदार सरी कोसळल्या आहेत, तर अकोले तालुक्यात कोतुळ आणि आढळा परिसरात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. पुढील चोवीस तासात दोन्ही तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता कायम राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहावे असा इशारा हवामान विभागाने आता दिला आहे. अकोले तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे निसर्गाने हिरवी शाल पांघरली आहे. या पावसामुळे तालुक्यातील अनेक लहान मोठे धबधबे प्रवाहित झाले असून सर्वत्र निसर्गाचे विहंगम दृश्य पाहायला मिळत आहे. रतनवाडी, भंडारदरा, कळसुबाई आणि घाटघर परिसरात पर्यटकांची पावले आता वळू लागली आहेत. ओसंडून वाहणारे धबधबे आणि धुके यामुळे निसर्गप्रेमींना एक वेगळाच अनुभव मिळत आहे. या धबधब्यांमुळे परिसरातील जलस्रोतही समृद्ध झाले असून वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने आता अकोले तालुक्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विभागाअंतर्गत धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान शिबिर अकोले तालुक्यातील विविध ठिकाणी राबवण्यात येणार आहे. या शिबिरात पीएम किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड, जातीचे दाखले, पीएम गरीब कल्याण योजना, सौर पंप, न्यूक्लियस बजेट योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज भरण्यात येतील. सर्व शेतकऱ्यांनी या अभियानात भाग घेऊन शासनाच्या या शिबिराचा लाभ घ्यावा. अकोले तालुक्यातील देवठाण गावात पंधरा दिवसांपूर्वी काळे वस्तीवर बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या किसनाबाई रामहरी काळे यांचा काल संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या हल्ल्यात किसनाबाई यांच्यासोबत त्यांचा मुलगाही जखमी झाला होता. मुलाची प्रकृती सध्या स्थिर असून किसनाबाई काळे यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून बिबट्याचा वावर पुन्हा एकदा चिंतेचा विषय बनला आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात असणाऱ्या मुतकेल येथील जाधववाडीमध्ये रात्री अकराच्या सुमारास बिबट्याने एका वयोवृद्ध व्यक्तीवर हल्ला केला आहे. या हल्ल्यात ते जखमी झाले असून अकोले येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या घटनेनंतर वन विभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी या परिसरात आता पिंजरा लावण्यात आला आहे.
कुमशेत गावात खरीप हंगाम जनजागृती अभियानाअंतर्गत भात पीक बीज प्रक्रिया, युरिया ब्रिकेटचा संतुलित वापर, विषमुक्त सेंद्रिय शेती याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत मृगाच्या पाऊस सरींसोबत नव्या पीक हंगामाचं स्वागत करण्यात आलं. कुमशेत गावठाण, पाटीलवाडी, फणसवाडी, ठाकरवाडी, उंबरवाडी, जायकवाडी, शिरपुंजे भागातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत खरीप हंगाम तयार जनजागर मेळावा पार पडला. दुर्गम आदिवासी भागातील अठ्ठेचाळीस गावांमध्ये कृषी सहाय्यक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करत आहेत. खते बियाणे याविषयी काही अडचण असल्यास शेतकऱ्यांनी कृषी विभागाला संपर्क साधावा, तात्काळ दखल घेतली जाईल असे आश्वासन राजूर मंडळ कृषी अधिकारी यशवंत खोकले यांनी आता केले आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुक्यानं त्यांना एक अनोखी भेट दिली आहे. तालुक्यात अवैध दारू आणि अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी तब्बल एकशे बारा गावांमध्ये ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. अण्णा हजारे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ग्रामरक्षक दलाला स्थापन करण्यासाठी एकशे सत्तेचाळीस पैकी एकशे बारा ग्रामपंचायतींनी एकशे बारा ग्रामपंचायतींनी आता प्रांताधिकाऱ्यांकडे ठराव पाठवले आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पुढाकारानं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं ही दारूबंदी चळवळ गतिमान झाली आहे. श्री समर्थ सेवा ट्रस्ट अंतर्गत रविवारची शाळा यांच्या वतीनं पळून जाण्यापूर्वी या अभियानाचा शुभारंभ अकोले तालुक्यात करण्यात आला आहे. पत्रकार श्रीनिवास रेणुकदास यांच्या संकल्पनेतून रविवारची शाळा या उपक्रमाबरोबरच बालविवाह विरोधी अभियान पळून जाण्यापूर्वी हे तरुण तरुणींसाठी प्रबोधन अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अभियानाचे वीस शिलेदार यावेळी उपस्थित होते. तर अकोले शहरातील गरीब, वंचित, एकल कुटुंबातील एकशे पंचवीस मुलांचे पालकत्व स्वीकारून त्यांना शैक्षणिक मदत यावेळी करण्यात आली. हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून सर्व स्तरातून या उपक्रमाला पाठिंबा मिळत आहे. नऊ ऑगस्ट हो नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथे शासकीय विश्रामगृहात अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. यामध्ये जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध चर्चा करण्यात आल्या असून अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.